सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आर आर पाटील खिरकर, संस्थापक अध्यक्ष, सावकारग्रस्त शेतकरी. तसेच आर आर पाटील खिरकर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक देवकृष्ण महल्ले, विनोद पाटील गये, सुरेश पाटील नारे, श्रावण गुरेकार, शुभम नारे. M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क देवानंद रमेश खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा एकोणवीस शून्य पाच.